परवाच घडलेल्या मस्साजोग येथे, जिल्हा बीडमध्ये कैलासवासी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, कशा पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं, निर्दय पद्धतीनं या ठिकाणी एका युवकाचा खून पाडला जातो आणि हे आपलं सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. आज कुठल्या एका समाजाचा तरुण असाना, परंतु या ठिकाणी जी क्रूर पद्धतीनं हत्या केली ही आपल्याला माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. मला वाटतं आपण 18 पगड जातीचे लोक सगळेजण एकत्र राहतो आणि त्यामध्ये आत्ताच म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी बिहार आहे का हा? बिहारच्या पद्धतीनं जर महाराष्ट्र होत असेल तर हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे. मला वाटतंय की आज आपण गुंडगिरी ही खपून घ्यायची नाही, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तसं वातावरण तयार होत.